शिर्डी इथ येणाऱ्या साई भक्तांसाठी तर गुरुवारी साई प्रसादालयात स्पेशल साई आमटी रूपाने दिली जाणार आहे कमी तेल कमी तिखट आणि भरपूर जीवनसत्वे फायबर कॅल्शियम तसेच खनिजांनी समृद्ध असल्याने ही आमटी आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे या आमटीची खासियत म्हणजे तिच्या डाळींचे अनोखे मिश्रण मुगड डाळ मध डाळ आणि हरभरा डाळ यांचा समतोल वापर केल्यामुळे प्रथिनांचे प्रमाण भरपूर आहे त्यात खोबऱ्या आणि शेंगदाण्याचा हलका स्पर्श आमटीला खास चव देतो चव व सुवास वाढवण्यासाठी कांदा आले लसूण पेस्ट हळद हिंग हिरवी मिरची मिरची पावडर धने पावडर गरम मसाला आणि आवश्यकतेनुसार मीठ यांचा वापर केला जातो मोहरी जिरे व कढीपत्त्याची फोडणी देऊन तयार केलेली ही आमटी कोथिंबीरीने सजवली सा जाते साई मंदिरातील प्रसाद भोजनाचा भाग म्हणून ही पौष्टिक आमटी चपाती किंवा गरम भातासोबत भक्तांना दिली जाईल साई भक्तांच्या आवडीनुसार तयार करण्यात आलेली ही आरोग्यदायी साई आमटी सात्विक अन्नातून सेवा या परंपरेचा संदेश देत प्रसादातील चवीला नवी आम्ही मुंबईवरून आलो आहे आम्ही नेहमी बाबांचा प्रसाद घेण्यासाठी येतो होतो पण आज ही नवीन आमटीचा प्रसाद सुंदर होता एकदम आणि दरवेळेस चांगलाच असतं प्रसाद पण आज ही नवीन आयटम चालू केला आमटी ते एकदम सुंदर आणि व्यवस्थित आहे तरीपन आभार मानतो ओम साईराम ओम साई राम मेरा नाम है अमीषा मैं सूरत से आई हूँ और मैं यहाँ पे शिरडी में भगवान के दर्शन करके यहाँ पे उनके भोजनालय में खाना खाने आई हूँ और यहाँ का जो आयोजन है बहुत अच्छा है और खास करके साई आमटी इनका जो फूड है मतलब घर का आप टेस्ट करोगे तो ऐसा लगेगा कि आप घर पे खा रहे हो इतना मस्त है और यहाँ की आयोजन भी बहुत बहुत बहुत, बहुत अच्छी है में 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 आपको कठोल की सब्जी मिल जाएगी दाल राइस मिल जाएंगे शीरा मीठे में कुछ मिल जाएगा सब चीज़ है बहुत अच्छी है टेस्टफुल है हंड्रेड परसेंट ओम साइरा अच्छा ताजा महत्वपूर्ण रहा राष्ट्र सैयात्री न्यूज राष्ट्रसह्याद्री न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा